Tried to leave myself behind, looking for a better place, not to stay alone. Gain our trust and you chose to break it. Asked for truth, but you only fake it. Thought you said what we had was sacred. It's all lies, all lies. I was broken and isolated.
हे तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे आपल्या या मोठं ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज निघालेलं आहे आपल्या टूरमध्ये एक प्रकारे असंच की कमबॅक आहे आपला हा, आणि बऱ्याच टाईमा नंतर मी ब्लॉग करतोय आणि इनॅक्टिव्ह होतो मी एवढ्याच बराच कालावधी झाला. माझ्या मते 2-3 किंवा 4 महिने झाले असेल मी ब्लॉग नाही बिलकुल टाकलेलं, ना कुठे travel केलेला. पण आता ही पुन्हा एक कमबॅक आहे. तर कदाचित बराच कालावधी निघून गेला आणि तुम्ही विसरलात पण असाल की आता जे आहे ब्लॉग का बरं येते नाही. तर आज निघालेलो आहे एक नवीन ठिकाण बघण्यासाठी. मुळात तर असं आहे की नवीन प्लेस आता नाशिकमध्ये तर मी बऱ्याचपैकी कवर केलेलं आहे, पण आता जसं आलेलो आहे आता मी इकडे सिन्नर रोडकडे चाललो आहे, म्हणजे जायचं आपल्याला पुण्या साईडलाच आहे, पण प्रॉपरली पुणा नाही. जर आपण पुण्या हायवेला काहीतरी बघण्यासारखं ठिकाण असेल तर आपण तिथं नक्कीच जाऊया. तर आजचा हा motovlog अशाच प्रकारे आहे आणि ही आपली स्पीडी मी कालच अशी वॉश करून टाकली आणि एकदम टकाटक. तर आज सॅटर्डे आहे, आज जॉबला माझी सुट्टी आहे, सॅटर्डे सुट्टी राहते. तर मी प्रयत्न करेल इथून पुढे की एक मंथमध्ये 2 सॅटर्डे जेव्हा 2 सॅटर्डे राईड आपण नक्कीच करायचे, कारण की त्यात तुम्हाला एक मंथमध्ये निदान 2 व्हिडिओज तरी भेटतील, असा माझा प्लॅन आहे. पण आता निघूया आपण. आता टाईम जो झालेला आहे 11:45. तर अर्ली मॉर्निंग मी निघालोच नाही, कारण की थंडी पण बरीच आहे नाशिकमध्ये. तर मित्रांनो, इथे यासाठी स्टॉप घेतला मी. आत्ता जे आहे पुणे वेला आहे, हा पुण्याचा हायवे आहे आणि इकडून जातो लेफ्ट साईड, तो आहे सिन्नरला जायचा रोड. तर आज आपण ह्याच रोडला जाणार आहे. पुढे बघूया आपण आपल्याला पुणे हायवेला काय मिळतं बघण्यासाठी.
तर मित्रांनो, आत्ता जे आहे तुम्हाला दिसतो व्ह्यू जो आहे अगदी अप्रतिम आहे. आणि आत्ता मी ज्या स्पॉटवरती आलेलो आहे, ज्या ठिकाणावरती आलेलो आहे तो म्हटलं तर कुंभारकडा. आणि हा कुठे येतो नेमकी, हा कुंभारकडा आहे तो या सावरगावमध्ये स्थायिक आहे. आणि मुळातच हे कुंभारकडा एक प्रकारे वॉटरफॉलचं जे आहे ठिकाण आहे, कडा येतो एक प्रकारे. आणि तिथून तुम्हाला पावसाळा काळात जो आहे अप्रतिम इथे व्ह्यू मिळेल तुम्हाला. आणि आत्ता जो बॅक साईडला तुम्ही बघताय तो डोंगर चढून मी वरती आलेलो आहे. बाईक इथे येऊ नाही शकत, पायीच वाट आहे इथून. तर बाईक मी खालीच पार्क केली आणि वरती आलो. तर तुम्ही याल तर नक्कीच भेट द्या ठिकाणाला. हा कुंभारकडा साधारणतः आपण जसं पुणे highway आहे, पुणे हायवेपासून आत जे आहे सावरगावला रोड येतो, तर सावरगावमध्येच हा तुम्हाला ठिकाण जे आहे धबधब्याचं ते तुम्हाला मिळेल. आणि आसपास बघाल तर एकदम अप्रतिम व्ह्यू आहे. कदाचित पावसाळ्यात येणे खूप योग्य ठरेल तुम्हाला. आणि पावसाळ्यात जसा व्ह्यू इकडचा दिसेल तो अगदी अप्रतिम असेल आणि अगदी खूप प्रसन्न वाटलं मला. जसं मी सावरगावच्या आतमध्ये घुसलो तर आसपास पूर्ण दोन्ही साईड रोडच्या एकदम मस्त अशी शेती आहे आणि हिरवगार वातावरण आहे. गारवा तर बराच आहे, वरती तर बरीच थंडी वाटते, पण मी त्यासाठी स्वेटशर्ट घालून आलो होतो. आणि खास तर माझा असा हिशोब होता की जे पुणे हायवेला मी प्रवास करत निघालो होतो तर संगमनेरमध्ये पण मी सिटीमध्ये आतमध्ये गेलो.
आणि तिथले जे स्थायिक लोक आहेत, स्थायिक लोकांना मी विचारले इथे एखादा टुरिंग प्लेस आहे का जे फेमस आहे, प्रसिद्ध आहे, तर बऱ्यापैकी काहींना तर माहितीच नाही. हे माझ्यासोबत आहे इथला जीवन, इथेच राहतो, रहिवासी आहे इथले खालीच, ज्यांच्या घरी मी गाडी पार्क केली खाली. आणि जीवन वरतीच होता डोंगरावरती. तर इथेच जे आहे पतंग उडवण्यासाठी आला होता तो वरती. तर त्यालाच हे की त्यांनीच मला सांगितलं की याला कुंभारकडा म्हणता. इकडे अशा प्रकारे वॉटरफॉल जे आहे इथे होत राहतो पावसाळ्या काळात आणि बघण्यासाठी मस्त ठिकाण आहे. जीवन आहे जो चौथीला जातो, त्याला आवड पण आहे, त्यामुळे आला माझ्यासोबत इकडे. म्हटलं व्हिडिओ शूट करायचा त्यासाठी. तर इकडे जे आहे व्ह्यू जो आहे तुम्ही बघितला बऱ्यापैकी. आणि इकडे जो यायचं जे असेल तुम्हाला तर मुळात जो आहे आपल्या नाशिकपासून पुणे highway लागतो आणि इकडेच साधारणतः संगमनेर आतमध्ये पण नाही जायचं सिटीमध्ये, संगमनेरच्या इकडून एक रूट जातो, पण तिकडे पण नाही जाता तुम्ही डायरेक्टली कंटिन्यू करायचं. आणि सावरगाव जे आहे, सावरगाव हा ब्रिज आहे, ब्रिज क्रॉस करून तुम्ही आतमध्ये सावरगावकडे येऊ शकता. तर इकडेच तुम्हाला आसपास जे आहे मस्त असं येताना रोडला तुम्हाला अशा चारी बाजू तुम्हाला शेती दिसेल, मस्त हिरवगार वातावरण आहे. आणि त्याचबरोबर इकडचा आपला कुंभारकड्याचा हा घाट आहे, म्हणजे घाट म्हणजे कडा आहे. तर शक्य होईल तर तुम्ही पावसाळ्यात येण्याचा प्रयत्न करा. फायनली मित्रांनो इकडचं पूर्णपणे शूट आवरलं आहे आणि यात दाखवण्यासारखं माझ्या मते वॉटरफॉलच आहे इथे आणि सुंदर असा निसर्गाचा नजारा. अवती खाली एक प्रकारे सावरगाव आहे आणि इथेच बऱ्यापैकी अशी पूर्णपणे तर मला तिकडे शेती दिसते बऱ्यापैकी, जास्तीत जास्त शेती इथे. आणि येतानाच रोडनेच मला चारी बाजू शेती दिसत, मला हिरवगार बघून इतका आनंद वाटला ना आणि मस्त माहोल होता. माझ्यासाठी फर्स्ट ठिकाण आहे आणि अनएक्सप्लोर आहे, जे मी आत्तापर्यंत बिलकुल बघितलेलं नाही आहे. आणि या साईडला पुण्याच्या जे म्हणतो आपण पुणे highway, तिकडे बिलकुल आलेलं नाही, माझं फर्स्ट टाईम होतं, त्याच्यामुळे मी शोधत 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 इथपर्यंत पोहोचलो. माझ्यासोबत आहे इकडे जीवन. जीवनने मला बरीच हेल्प केली. इथलाच प्रॉपर म्हणजे ज्यांच्या घराच्या म्हणजे इथे मी बाईक पार्क केली आणि तिथूनच वरती आलो मी डोंगर चढत. तर जीवनने हेल्प केली काही क्लिक काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी, तर त्याचा मी खूप आभारी आहे. तो आत्ता शाळेत चौथीला जातो आणि आता या कोविडच्या टाईममध्ये आता शाळा पण आता बंद आहे सध्या, त्याची ऑनलाईनच चालू आहे शाळा. तर ठीक आहे, अशा प्रकारे होता आजचा ब्लॉग. तर I hope तुम्हाला आवडला असेल, तर आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या नवीन राईड किंवा नवीन फोटोग्राफी ब्लॉगमध्ये. तर I hope तुम्हाला आवडला असेल.